तुम्ही फक्त आवाज कम पडतो नका बरं का सिस्टीमधून. जाताना तुमच्यासोबत लग्न करून जाते. गण झाला गवळण झाल्या त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असती बरं का मंडळी. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का, बरं का महिला मंडळ, बरं का मावशी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का. हो, पण मागच्याच महिन्यामध्ये आपल्या इथं मी डोंबिवलीला आलते बरं का मावशी. इथं डोंबिवलीला बरं का, बरं का, तिथं की नाही माझं, तिथं की नाही माझं. एवढ्या लोकांना सांगायचं म्हणले की मला नुसतं टेन्शन आल्यासारखंच होतंय. पण सांगते ऐका बरं का, डोंबिवलीला का नाही मावशी माझं की नाही लग्न झालं. यातलं कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? आलतं की वराड टेम्पो भरूनच. कोण कोण आलतं लग्नाला? ही म्हातारी आलती की चष्मेवाली. आता कशी लागली डोळे वाटून पाहिला आता. हो काय सांगायचं म्हणली, पोरगं लय चांगले, पोरगं लय चांगले, देखना देव आहे. हो बरं का, ते काही का असं बरं का, पण लग्न एवढं थाटात पार पडलं बरं का. पण घाई गडबडीमध्ये तुम्हाला माझा नवरा दाखवायचा राहून गेला. माझे मिस्टर आणले त्यांना सोबत मी. कुठं बसले तू, कुठं बसले तू? माझा नवरा इकडचे तर पळूनच गेले.
Hello hello.
त्यांना माहिती माझा नंबर लागते का काय, पण त्यांचा कॉन्फिडन्स बघा किती. तुम्हाला माझे मिस्टर धावते बरं का.
Hello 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 hello.
इकडं पाहा, इकडं पाहा. हो कसा दिसते आमचा जोडा, कसा दिसतोय माझा पारशा बघा की बर का. पण तुम्ही म्हणाल पोरी तू एवढी सडपातळ दिसतीस, तू थोडी तरणी दिसतीस, तू एवढी तरणी दिसती, मग मॉडेल का जुनं पकडलंस? पण बरं का, आमच्या यांचा एक स्वभाव फार गोड आहे बघा. पाहायचं तुम्हाला? खाली बस, वा उठा. पहिलं महिला मंडळ किती गोड स्वभाव आहे बरं का. हो सगळं ऐकतात, बसाव खाली.
वा वा, आता उठ. पहिलं काम लग्न केलं असेल मी. हा, यासाठी बरं का. बरं का महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटला पाहिजे. <laughs> हा यांचा स्वभाव मला खूप आवडला बरं का. पण काय सांगायचं मावशी, <laughs> काय सांगावं, लग्न झालं बरं का, लग्न झालं, नांदायला गेले, पण मॉडेल लय कडू निघालं. काही साधं सुद्धा मॉडेल नाही बरं का. हो, तुम्ही म्हणताना आलं तसं लागली नवऱ्याचं घराणं सांगायला, नेमकं तुला झालं काय बरं का. हो, पण काय सांगायचं मला सांगा महिला मंडळ, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही? संसार करण्याकरता एखादं घर पाहिजे की नाही? पण काय सांगायचं बघा ना, लग्न झालं तसं घर तरी बांधलंय का? आणखीन कसं हसतेत बघितलं, उभा कसे राहिलेत बघा, जणू का झेडपीला निवडून आणलंय त्यांना. बरं का, मोडकच घर आणि पडकच छप्पर. बरं का मंडळी, संसार करण्याकरता चांगलं घर लागतं. मी म्हणते नसू दे चांगलं घर, राहायला काय हरकत नाही, पण कमीत कमी देवाला देवघर तरी पाहिजे की नाही? पाहिजे का नाही देवाला देवघर? कारण आमचे एकनाथ महाराज म्हणतात, किती मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत नाही. कितीही मोठा बंगला असू द्या, त्या बंगल्यामध्ये जर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो नसेल तर महाराज म्हणतात बंगल्याला सुद्धा किंमत नाही. हो, म्हणून माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही बरं का. केरभरी ओ कॅडबरी, माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही. जगून त्यानं देवाची भक्ती केली की नाही याला फार किंमत आहे. जगून त्यानं देशाची सेवा केली का नाही याला फार किंमत आहे. जगून त्यानं समाजाची सेवा केली का नाही याला फार किंमत आहे. म्हणून म्हणते, मोडकच घर अन पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हा
ही दादला नको ग बाई मला हा नवरा नको ग बाई.
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई.
ही दादला नको नवरा नको दादला नको ग बाई.
आणि हा दादला आणि हा नवरा आणि हा ठोंब्या.
हा दादला हा नवरा
काय सांगू मावशी, बसा तुम्ही इथंच बसा, वरच बस, हा बसा इथं, हा बसा तिथंच, तुम्ही लांब जाऊ नका, मला करमत नाही. हो, डॉक्टरनं सांगितलं जास्त वेळ उभं करू नका, गुडघ्याचा त्रास आहे. मोडकच घर आणि पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही, म्हणून म्हणते नांदायचंच नको. पण काही काही मावश्या म्हणते नुसते घरासाठी नवरा सोडतीस होय पोरी. पण काय सांगू मावशी, नुसत्या घरासाठी नवरा सोडायला काय रे कमी आहे वय मी. मला सांगा, अंगावर एखादी नेसण्याकरता चांगली साडी पाहिजे का नाही? पाहिजे का नाही चांगली साडी? पण काही सांगू अहो, लग्न झालं तसं बघते मोडद्याने एकतरी साडी घेतली का? आणखीन बघायला तरी काय वाटतंय का? लग्न झालं तसं बघते एक सुद्धा साडी घेतलेली आठवत नाही. पण तुम्ही म्हणताना आत्ताच पाच साड्या बदललीस की, कुठून आणल्यास ह्या पाच साड्या? खोटं बोलतीस का? बरोबर की नाही? पण ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या मिस्टरांनी दिल्या नाही. मग ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या प्रकाश सरांनी मला भेट दिल्या बरं का. हो, मला म्हटले तायडे नव्यानं आमच्या गावाला येतेस, मग जुनी पाणी साडी का घालतीस? म्हणून पाचीच्या पाची साड्या आमच्या प्रकाश मोरे सरांनी मला भेट दिल्यावर म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली, नाही तर लग्न झाल्यापासून घरात गावांवरच बसत होती. अहो लगीन झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. यांच्या त्रासा त्रास नव चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. पण तुम्हाला रोज आंघोळीच्या गोळ्या घेऊन येते, मग काय करू? फाटकच लुगडं आणि तुटकीचं चोळी. हो, फाटकच लुगडं आहे का? भारतीय नारी शिवण शिवण वापरी म्हणलं असतं, पण तिला शिवायला दोरा की हो नाही. ऐका, कोणतं लुगडं फाटकं आहे, कोणती साडी फाटकी आहे का? ही साडी फाटकी का नाही? एकनाथ महाराज म्हणतात आज या समाजामध्ये, या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटलंय बरं का. नाता नावाची चोळी फाटली, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, स्नेह नावाची सुई पाहिजे. परंतु आज या कलियुगामध्ये नात्यामध्ये प्रेम राहिलं नाही, नात्यामध्ये विश्वास राहिला नाही. म्हणून महाराज म्हणतात असा विकल्प नावाचा दादला नको. कारण एकदा का विकल्प माणसाच्या मनात आला की विकल्प माणसाला संसारही करू देत नाही आणि परमार्थाकडे सुद्धा जाऊ देत नाही. म्हणून फाटकच लुगडं आणि तुटकीचं चोळी आणि तिला शिवायला दोरा की हो नाही. हो बरं महिला मंडळ, तुम्ही म्हणता नुसत्या साडीसाठी नवरा सोडतीस का? पण नुसत्या साडीसाठी नवरा सोडत नाही मावशी.
मला सांगा, घरात खायला पाहिजे की नाही, जेवायला पाहिजे का ना घरामध्ये? पण बघा ना, सप्त्यातल्या यात्रेतल्या पंक्ती खाऊन कसे फुगल्यात. पण मावशी लग्न झाल्यापासून बघते मला नुसती जोंधळ्याची भाकर, आंबड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. खोटं सांगत नाही, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं, पण यांच्याकडे आल्यापासून खायलाच काही नाही. जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धारकी हो नाही. खरं सांगा महिला मंडळ, सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? भांडायचा विषय सोडा, सर्वात जास्त बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतं. आवडतं की नाही खरं सांगा बरं? पण काय सांगावं, लग्न झालं तसं एक तरी फुटका म्हणे गळ्यात बांधावं की. आणखीन कसे बघतात बघा की, सदा फुटका म्हणे सुद्धा गळ्यात बांधला नाही. अहो कुठं हळदी कुंकवाला गेलो कोणी म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या की, ताईसाहेब नाव घ्या की, पण त्यांचं नाव सुद्धा घे वाटत नाही. खरं सांगते मावशी, पण तुमचा सर्वांचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते बरं का, आणि यांना इथं सोडचिट्टी देते. हो. पुण्याला पडला पाऊस, मुंबईला आला सडाका. पुण्याला पडला पाऊस, मुंबईला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मरायचा तडाखा.
आणखीन एक घे की.
आणखीन एक घेऊ हे वय तुमच्या जवळची दिसते वाटतं, घेते ऐका.
हा, आणखीन एक घे. हा.
पहाटेच्या पारी कोंबडं कोकत, पहाटेच्या पारी कोंबडं कोकत, आणि जे आमचं भारुड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. मोड कासा पलंग तुटकी निवार, वरण रंबी छाना नाही, सुरतेचे मोती गुळ धाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले, अहो तो रस येते नाही, म्हणून म्हणते नवरच नको. जाऊन दे बरं का, संसाराचं गरणं सांगेल तेवढं कमीच असते बरं का. नवरा बिचारा कसा का असताना पण पती हा परमेश्वर असतो बरं का.